सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Welshetkar Fishing Adventure या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आज आपल्या मित्राकडे आलेलो आहोत, Welshetkar अँगलर आपल्या सदानंद.
हाय,
तर त्याने असे पिंजरे बनवते, त्याच्याकडे थोडीशी आपण माहिती जाणून घेऊया.
हे पिंजरे आहेत ना, त्यांना जाण्यासाठी एंट्री आहे.
इकडनं एंट्री, एक एंट्री इथनं आहे आणि नाही एक एंट्री ठेवलेली आहे आपण.
नाही, एकच एकच एंट्री आहे, एकच एकच नाही.
हा बघा, हा लॉक आहे, हा पिंजरा पूर्ण इकडनं ओपन झाला. आता ही जुना आहे, आपला तो नवीन आहे, फक्त मी तुम्हाला लॉक दाखवतोय. हा बघा, हा फक्त ह्याच्यात असा टाकायचा की लॉक झाला. तीन असे लॉक दिलेले आहेत, तीन असे लॉक आहेत आपल्या पिंजऱ्याला. हे लॉक दिलं आहे आणि इथे रशी बांधलेली आहे. हे कसंही उचललं तरी आपल्याला त्याचा टेन्शन नाही. रशी प रशीचा हे पण बघा, तीन नंबरची रशी आहे. तुम्हाला म्हणजे कसाही टाका आणि कसाही उचला, त्या तुम्हाला त्याच्यात काय अशा पद्धतीने जर कोणाला हवे असल्यास तर आपण त्याची प्राईस किती काय आहे कसा काय ते आपण त्याच्याकडनं विचारून घेऊ आणि मग तुम्हाला सांगतो. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर ते सारे खाली येईल, त्या कॉन्टॅक्ट नंबर त्याशी संपर्क सा साधा. हे डबे आहेत, तर आपण ह्या डबे आहेत तसं त्याच्यात जे काय खाणं असेल, मुशी, आता तुमच्यासाठीला काय बोलतात, आम्ही तर मुशीच बोलतो, बेबी शार्क, त्याचा बोला, आतड्या बोला किंवा अजून काय त्यात असेल त्याच्यात टाकून हे बांधायला पण हे कसं काय बांधतात तो बांधायचा आहे तो.
असं ओपन करायचं पूर्ण.
हा पिंजरा पूर्ण ओपन झाला की इथे त्यांनी दोन रश्या ठेवलेल्या आहेत, त्यांनी त्या रशीला बांधून सोडून द्यायचा, म्हणजे त्याच्याने तुमचा खाना पण लवकर संपणार नाही आणि तो वाहूनसुद्धा जाणार नाही.
इथे दोन रश्या ठेवल्यात. दोन तर पूर्ण लॉक होतो.
हे पूर्ण लॉक झालं की हा पिंजरा पूर्ण तुमचा तयार झाला. मग तुम्हाला किती हवी तेवढी रशी तुमच्या हिशोबाने तुम्ही बांधून याला फ्लोटर लावून तुम्ही टाकू शकता.
आपल्याकडे एक व्हिडिओ आहे आठ चिंबोऱ्यांची,
तुम्हाला ह्याच्यात अशी तार होती, पण आता ह्याला जी आपण नवीन बनवलेत ह्याला ही कोटिंग आहे, त्यामुळे ती लवकर खराब होणार नाही.
खराब नाही होणार पाण्यामध्ये.
आणि परत ह्याला आपण डबल तार टाकलेलं आहे सेफ्टीसाठी. जर कोणाला हवे असल्यास तर ह्याची किंमत कशी काय असणार आहे
किंमत याची कसं माहिती आहे का, आठशे रुपये किंमत ठेवली आहे, कारण खर्च पण.
बघू शकता. त्या ऑर्डरनुसार तुम्हाला किती पाहिजे पिंजरे, फक्त आधी ऑर्डर देऊन तुम्ही
हां, आता समजा कोणाला दहा पिंजरे बनवायचे असतील तर वीस दिवस लागतील जेमतेम. त्या हिशोबाने ऑर्डर द्यायची फक्त, आणि पहिली ऑर्डर देईल त्याची घेतली जाईल, नंतर जो ऑर्डर देईल त्याची नंतर घेतला जाईल, विचार केला जाईल ऑर्डरनुसार.
आणि जर आपल्याला हे पिंजरे वाहत्या पाण्यात टाकायचे असेल, जिथे पाण्याला फ्लो असतो, पाणी वाहतं असतं तिथे टाकायचं, तर त्याला आपण थोडंसं वजन टाकायचं खाली, तर ते पण तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने बांधायचा असतो तो, तो पण तुम्हाला सॅम्पल येतो. आणि ह्या पिंजऱ्याला आपण बघा अशा पद्धतीने हा आपला जो कॉलमला यूज होतो तसं आपण ते बनवून घेतलेले आहेत, आपल्या पिंजऱ्यासाठी बनवून घेतले होते, तर आम्ही वापरलेले आहेत. आम्ही ह्यांच्या नदीला भरपूर वाहत असतो, तरी पण त्या वाहतावर हे टिकलेले आहेत चांगल्या पद्धतीने. तर आपल्याला हा बांधून कसा बांधायचा तो दाखवतो. आत आतल्या आतच बांधायचा, म्हणजे त्याच्याने तुमचा तो पिंजऱ्यालाही नुकसान होणार नाही. बघा हे इथं अशा पद्धतीने बांधून त्या ह्यालाच आपल्या त्या रॉ जे आहे पिंजरा त्या पिंजऱ्यालाच बांधायचं आहे. बघा परफेक्ट असा तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं जमेल, जी काही वस्तू जमेल तशा पद्धतीने वाहत असेल तर जसं वाहत आहे तेवढं वजन तुम्ही कसं काय तुम्हाला मेंटेन करता येईल.
जास्त वाहत असेल त्या हिशोबाने बांधा.
पण ह्याची एक खास गोष्ट काय आहे तर हा चौकोनी म्हणजे आयताकृती असल्यामुळे ह्याला स्टॅबिलिटी म्हणजे हा पाण्यात राहतो, वाहत नाही, कारण का आम्ही टाकलेले आहेत तर जास्त वाहत नाही. पण कसं आहे आपल्याला उ टाकताना वाहत असल्यामुळे तो उलटा सुलटा पडू नये आणि व्यवस्थित एका ठिकाणी स्थिर राहावा, त्यामुळे आपण हा वेट टाकतो. आता मित्रांनो, ही पहिलीच ऑर्डर आपल्याला दहा पिंजऱ्यांची आलेली होती. ते दहा पिंजरे आपण आता तयार करून पाठवून देणार आहोत. तर त्याच निमित्तानं आपल्याला हे पिंजरे बनवलेले होते, तर कशा पद्धतीने पिंजरे आहेत त्यामुळे आम तुम्हाला दाखवायचा होता, तर ते दाखवण्यासाठी आपण फक्त इथे आलो आहे आणि व्हिडिओ टाकतोय. जर कोणाला हवी असल्यास तुम्हाला हे व्हॉट्सअप नंबर इथे खाली इथे स्क्रीनवर दिसतच असेल, त्या पिंजरे आपले हे दहा पिंजरे आहेत, आपण मगाशी दाखवले ते हे दहा पिंजरे एका टाकले. तर बघा असा अलगद एक जास्त वजन पण नाहीत आणि काय नाही, आपला अलगद माणूस असा काय उचलेल आणि घेऊन जाऊ शकतो. आपला एक तांदळाची गोण बघितली तर तांदळाच्या गोणीमध्ये अलगद हे राहतील. आणि हा बघा हा जुना पिंजरा आहे, ह्याला दोन एंट्री आहेत. जर कोणाला दोन एंट्रीचे जर पिंजरे हवे असलेस तर तसे पैसेसुद्धा वाढतील. आणि त्या संदर्भात तुम्ही दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉल करून त्याच्याशी संपर्क साधून चर्चा करू शकता. आता आधी बघितला तो दोन एंट्रीवाला होता आणि हा सिंगल एंट्री आहे. बघा याला एकच एंट्री आहे, ह्या इकडनं एंट्री आहे ही. आणि हे लॉक आहेत, हा एक लॉक आहे, दोन लॉक आहे, एकदम सोपी पद्धत आहे. आणि हा तिसरा लॉक आहे. तीन लॉक केले की आपला हा ओपन झाला. हे फोल्ड केला असा पूर्ण की तुम्हाला इथं चिंबोरी काढणंही सोपं आहे. तुम्हाला जसं बालडीमध्ये काय पिशवीमध्ये कसं काय काढायचं असेल तसं तुम्ही काढू शकता. आणि हे वेट दिलेले आहेत तुम्हाला, ते पहिले कॉलमचे दाखवले होते आणि आता हे वायसर आहेत मोठे ते लावलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्या Welshetkar अँगलर्सचा एक सदस्य जो स्वतःचा डोका लावून काही ना काहीतरी प्र बनवायचा प्रयत्न करत असतो, काहीतरी करायचा प्रयत्न करत असतो, तर तुम्हाला त्याचा एक पिंजऱ्याचे आपण व्हिडिओ दाखवलेले, ते मला आवडले असल्यास त्याच्याशी संपर्क साधा आणि तुमची ऑर्डर पूर्ण करून घेऊ शकता. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.